नमस्कार, मी प्रतीक्षा, आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. महाराष्ट्रात पुढच्या तीन ते चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागू शकतात. यात महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि अन्य स्थानिक पातळीवरच्या निवडणुका आहेत. गेल्या तीन ते चार वर्षांपासून महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका रखडल्या होत्या. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिलेत. त्यामुळे लवकरच निवडणुका होणार आहेत आणि आगामी मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडून मुंबईतील उपनेत्यांवर विशेष जबाबदारी सोपवण्यात आली आहे. ठाकरे गटाकडून महानगरपालिकेच्या तयारीला आधीपासूनच सुरुवात झाली आहे. यानंतर मुंबई महानगरपालिकेच्या पार्श्वभूमीवर उपनेत्यांवर विधानसभा निहाय जबाबदारीचं वाटप करण्यात आलंय. उपनेत्यांनी मतदारसंघात जाऊन आढावा बैठक, माजी नगरसेवक, शाखा प्रमुख, इतर पदाधिकाऱ्यांशी चर्चा करायची आहे. काल राज्य सरकारच्या वतीने प्रभागासंदर्भात शासन निर्णय काढला असून ठाकरे गटाच्या वतीने पालिकेची तयारी केली जात आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांचा येत्या चौदा जूनला वाढदिवस आहे. या वाढदिवसापूर्वी राज ठाकरे यांनी मनसैनिकांना पत्र लिहिलंय. या पत्रात राज ठाकरेंनी मनसैनिकांना शिवतीर्थावर येऊ नका असं आवाहन केलंय. तर कुटुंबासह मुंबई बाहेर भेटल्याने भेट होणार नाही असं स्पष्ट करून दरम्यान राज ठाकरे यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त काही लोकोपयोगी कार्यक्रम राबवावेत असा सल्ला मनसैनिकांना दिलाय. तसेच लवकरच मी त्या भेटीला येईल आणि महाराष्ट्र सैनिकांना भेटायला, त्यांचे दर्शन घ्यायला म्हणून मी येईन तेव्हा आपली भेट होईलच असंही राज ठाकरे यावेळी म्हणाले. अमरावतीमध्ये मागील चार दिवसापासून प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू उपोषणाला बसले आहेत. शेतकरी, दिव्यांग कामगारांचे प्रश्न सरकारने लवकरच सोडवावेत यासाठी हे उपोषण करतायत. तर त्यांच्या समर्थनार्थ आज प्रहार संघटनेच्या काही कार्यकर्त्यांनी मंत्रालयाबाहेर आंदोलन करण्याचं ठरवलंय. तर या आंदोलनात अनेक अपंगांचा समावेश होता. यावेळी कार्यकर्ते आणि पोलिसांमध्ये धरपकड झाली आहे. तर घटनेदरम्यान मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी गुरुकुंज मोझरी इथे गेल्या तीन दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलं आहे. मात्र अद्याप या आंदोलनाची दखल शासनाने घेतली नाहीये. त्यामुळे बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाच्या समर्थनार्थ आज प्रहारच्या कार्यकर्त्यांनी मंत्रालयाच्या बाहेर आंदोलन केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शरद पवार यांच्या तब्येतीची चौकशी केली आहे. ऑपरेशन सिंदूर संदर्भात भारताची बाजू जगभरात मांडण्यासाठी खासदारांचं एक शिष्टमंडळ परदेशवारीला गेलं होतं. यात खासदार सुप्रिया सुळे यांचाही समावेश होता. हे शिष्टमंडळ भारतात परतल्यानंतर मोदी आणि या खासदारांत चर्चा झाली. यावेळी मोदी यांनी सुप्रिया सुळे यांच्याकडे शरद पवार यांच्या तब्येतीविषयी चौकशी केली. यावर शरद पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी माझी चौकशी केली असेल तर ठीक आहे, त्यांचा मी आभारी आहे असं शरद पवार यांनी म्हटलंय.
दिव्यातील बेडेकर नगर इथे फेरीवाल्याला स्थानिक रहिवासी जितेश उतेकरचा धक्का लागल्यामुळे फेरीवाल्याचे आणि या तरुणामध्ये वादविवाद झाल्यामुळे फेरीवाल्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी युवकावर चक्क चाकूने हल्ला केलाय आणि मारहाण केली आहे. या मारहाणीत तो तरुण गंभीर जखमी झालाय. इथल्या स्थानिक मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी फेरीवाल्याच्या विरोधात दिवा पोलीस चौकीत तक्रार नोंदवून फेरीवाल्यांच्या विरोधात कडक कारवाईची मागणी केली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिला सबलीकरणाचा एक महत्त्वपूर्ण उपक्रम मानला जातो. गरजू आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना आर्थिक मदत मिळावी यासाठी ही योजना आणण्यात आली आहे. मात्र प्रारंभिक टप्प्यातच काही ठिकाणी बनावट लाभार्थ्यांच्या तक्रारी समोर येऊ लागल्यात. त्यामुळे आता सरकारने आयकर विभागाच्या डेटाची तपासणी करून खोटे अर्ज करणाऱ्यांची छाननी करण्याचा निर्णय घेतलाय. अर्ज करणाऱ्या महिलांचा किंवा त्यांच्या पतीचा इन्कम टॅक्स डेटा सरकारकडून थेट तपासला जाईल. ज्यांनी चुकीची माहिती देऊन अर्ज केला आहे त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाणार आहे. यामुळे फसवणूक करणाऱ्यांपासून योजना सुरक्षित राहील. फसवणूक आणि बनावटगिरी रोखण्यासाठी भारतीय रेल्वेने एक मोठे पाऊल उचललंय. नवीन नियमानुसार आता I R C T C खाते आधार कार्डशी लिंक करावं लागेल. त्यानंतर तुम्ही या ॲपच्या मदतीने तिकीट बुक करू शकता. हा नियम एक जुलै दोन हजार पंचवीस पासून देशभरात लागू होईल. त्यामुळे तुम्ही वेळेत तुमचे I R C T C खातं आधार कार्डशी लिंक करावं. अकाउंटवरून तिकीट बुक करण्याचे नियमही बदलले आहेत. I R C T C ॲपसोबतच भारतीय रेल्वेने अकाउंटवरून तात्काळ तिकिटे बुक करण्याचे नियमही बदललेत. आता तात्काळ तिकीट फॉर्मवर तुम्ही लिहिलेल्या मोबाईल नंबरवर तात्काळ तिकीट बुक करण्यापूर्वी त्या नंबरवर एक ओ टी पी येईल. त्यानंतरच तुमचे तात्काळ तिकीट बुक केले जाईल आणि रेल्वेनुसार त्यांच्या नियमांमध्ये या बदलानंतर तिकिटांच्या फसवणुकीला आळा बसेल. हिंगोली येथे राज्य महामार्गाच्या पोलीस चौकीसमोरून आखाडा बाळापूर ते कळमनुरी राज्य महामार्गावर प्रवाशांना आपला जीव धोक्यात घालून वाहनातून प्रवास करावा लागतोय. याकडे पोलीस प्रशासनासह उपप्रादेशिक विभागाचंही दुर्लक्ष होताना दिसतंय. मुंबईसह राज्यातील सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांसाठी फडणवीस सरकार नवे धोरण आणणार आहेत. पीओपी मूर्ती विसर्जनासाठी या आठवड्यात प्रशासनाकडून नवे धोरण आणण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे राज्य सरकारच्या या निर्णयाकडे सर्व गणेशोत्सव मंडळांचं लक्ष लागलंय. गणेशोत्सवापूर्वी मुंबई उच्च न्यायालयाने मोठा निर्णय दिलाय. पीओपी गणेश मूर्तीवरील बंदी आता उठवण्यात आली आहे. या निर्णयामुळे मूर्तिकार आणि गणेशोत्सव मंडळांमध्ये समाधानाचं वातावरण सध्या पाहायला मिळतंय. विमानतळ आणि वेगाने रस्ते मार्गाचे जाळे विणले जाणाऱ्या नवी मुंबईत सध्या जागांचे भाव हे गगनाला भिडलेत. यामुळे नवी मुंबईत सर्वसामान्यांना घरं विकत घेणं हे अवघड होऊन बसले. या पार्श्वभूमीवर सिडकोकडून लवकरच नव्या घरांसाठी सोडत काढली जाणार आहे. जून महिन्याच्या अखेरीस सिडकोकडून नवी मुंबईतील तब्बल बावीस हजार घरे हे विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर जून महिन्याअखेरीस विविध नोडमधील बावीस हजार घरं हे विक्रीसाठी उपलब्ध करण्याचा निर्णय सिडकोने घेतलाय. बुधवारी होणाऱ्या संचालक मंडळाच्या बैठकीत त्यावर शिक्कामोर्तब केला जाण्याची शक्यता आहे. तर विशेष म्हणजे मागील गृहनियोजनातील शिल्लक राहिलेल्या सोळा हजार घरांच्या सुद्धा यात समावेश असल्याचं म्हटलं जात आहे. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच ठळक घडामोडीसाठी पाहायला विसरू नका आवाज इंडिया मराठी.